Hi family, आज आमच्या प्रथाचा आहे कितवा बर्थडे?
हाय. 6 मंथ.
6वा बर्थडे आहे. 6 महिन्याची झाली.
ती अर्ध्या वर्षाची झाली.
किती?
अर्ध्या.
अर्ध्या, हा अर्ध्या वर्षाची झाली, बरोबर बरोबर. आणि तयारी चालू आहे. आणि या महिन्याची थीम काय आहे? क्रिसमस. दर महिन्याला काहीतरी सण येतोच
आणि याच्यानंतर चाची सगळं मला देणार आहे.
असं. आणि आपण बर्थडे गर्लला पण जरा भेटून येऊया. काय होई बर्थडे गर्ल? ए बर्थडे गर्ल, ए बर्थडे गर्ल, आजी बरोबर खेळते बर्थडे गर्ल. कशा वाटलं मोठे बाबांचे गिफ्ट बनाना? आवडला? आवडला? हे काय?
हे काय दाखवते असं हे.
हा तुलाच आणलाय गिफ्ट, बरोबर. हे बघ, हा कसं कसं प्रथा, कसं कसं दाखव, उचल उचल, असं.
पोट बघ, पोट बघ, पोट बघ. कर कर.
हे बघ प्रतीक,
हा घे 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 घे. हे पाहिजे, हे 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 घ्यायचे, हे घे.
प्रतीक
वाजव वाजव. अरे वा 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 वा.
शिकली शिकली, वाजवायला शिकली. आणि मंडळी या जेवणामध्ये आहे मसूर ना कल्याणी, मसूरची भाजी ही बघा, मसूर सोबत आहेत पोळे. हे काय सगळं प्रतीकचा?
हा, हे दुपारचं असेल.
अच्छा, दुपारची पण भाजी नाही, प्रतीकची बिना कोथिंबीर डाळ.
हा, ही त्यांच्यासाठी काढून ठेवली आहे. हा, ही दुपारची डाळ आहे, दुपारची भाजी, दुपारचा भात.
अच्छा चला, सगळं संपून जाईल, काहीच राहणार नाही. आणि कोणीतरी आलेलं, अरे पूजा ताई आल्या, पूजा ताई आल्या, काय आणलं काय आणलं?
त्यांना बोललो क्रिसमस ट्री आणले तर मुळे आणले.
गावठी मुळे, गावातले मुळे
गावातले मुळे आणले असं.
दादा,
तिखट तिखट. हा
वाडीतले.
त्याला बोललो क्रिसमस ट्री आणायचं, मुळे झाड आणले.
हो, मुळाचं झाड ना आधी आणलंय का बघू नंतर.
तुम्हाला पण काहीतरी गिफ्ट आणलंय. हा आता लगेच, आता सुनील येत होता घरी घेऊन.
आई हो का?
आय
आई तुमच्यासाठी स्पेशल मुळे आवड.
अरे वा, आमचा मुळा म्हणजे आवडता गावठी आहे.
हो
तिखट तिखट मुळे.
कामच झालं.
आणि ओवी दिदी पण आता काम करायला लागलाय बघा, किती मेहनत करतात.
हे बघ, हॅपी बर्थडे.
काय हे बघ तुला आणि ओवी दीदीला
अरे वा, दोघींना आता ते शेमशेम
सेम सेम.
<laughs>
घे त्यांचे
ओय, पैसे
घेऊ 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 ये
हो.
हे सगळं तूच घे.
बाबा. ओ काय काय काय
होय होय, ओळख आहे, ओळख आहे,
हाताला बरोबर ओळखते.
ओळख आहे.
आहे आहे.
कसं कैची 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 कैची.
इन्ने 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 इन्ने.
हे बघ तुझ्यासाठी.
ताई छोटस गिफ्ट बघा, आवडते का तुम्हाला?
हा काय आणलंय बघू मला. प्रथा काय आणलंय बघ माझ्या बाबांनी.
प्रथाला माहिती आहे, प्रथाने बघितलंय.
मॅचिंग मॅचिंग आहे, तिघं पण मॅचिंग आहे, बॅग पण आणि दोन्ही पण.
अरे वा, मॅचिंग, बस मस्त मॅचिंग मॅचिंग सगळं झालंय आज.
<laughs>
प्रथा मॅचिंग.
आता सुनील घरी जायच्या आधी तुम्हीच आल्या घरी. <laughs>
डबे पण तुझे घासून पुसून ठेवल्या.
हो
ह्याच्यात चॉकलेट पण आहे ताई.
हा ठेव तसंच, नंतर जाताना दे त्यांना.
हो
बघा सहा सहा दिसतोय तर खरा सहा प्रतीक दिसतोय.
दिसतंय ना सहा बरोबर.
हो हो दिसतोय, छान आहे, झाड पण दिसतंय,
झाड पण दिसतंय ना,
क्रिसमस ट्री वाटते ना, बस बाकी जाऊ दे गोष्टी.
वाटतो वाटतो.
छान दिसलं असायला.
आणि बर्थडे गर्ल बघा, बर्थडे गर्ल, ए बर्थडे गर्ल जा मेकअप कर जा प्रतीक. पण ताई पार्टी पाहिजे का नाही सांगा?
हो मी तर आज पार्टी घेईन बाबा,
आज मंगळवार आहे प्रतीक, पार्टी पाहिजे आम्हाला.
पार्टी पाहिजे.
शाकाहारी तर शाकाहारी, काय सुनील?
चालेल. काय मागवायचं?
शाकाहारी पण चालेल.
काय मागवायचं? मसूर नको,
काय रे देशील? हा
हाय मसूर आहे, मुळे मुळे मस्त मुळे खाऊ जरा.
मसूर नको. आई काय मागवायचं? आई सांगते ते.
समोसा वडा काय खायचंय बोल.
त्यातलं म्हणजे आई जे खाईल ते मागायचं.
मग आईच सांगते ना, आई जे सांगते.
आई आई फक्त बोलली, आईला मी तिखट वस्तू आई कुठली सांगेल ती मी आणेल त्याच्यात.
आई बोला तुम्ही. आई सांगा चला, आपल्याला मिळेल पार्टी.
पण आईने खायला फक्त, फक्त ती वस्तू आईने खायला बस, बाकी नाही.
आई बोल फक्त, आई तू बोल.
हा चला आई, तुमच्यावर आहे.
एवढीशी तरी वस्तू आणायची नाही.
6 महिने झाले पण आम्हाला पार्टी.
खुश आहे त्यात.
म्हणतात ना, समर्थ सांगतात की इच्छा फक्त व्यक्त करायची, मिळते वस्तू.
मिळते.
काय झालं? काय इच्छा पूर्ण झाली?
की अशी एक इच्छा होती की रंजिताने मला कधीतरी पर्स द्यावी. आणि नेमकी नस आणि त्यांनी जाताना मला विचारलेलं की ताई तुम्हाला काय आणू?
<laughs>
मी म्हटलं तुम्हाला जी इच्छा असेल ती आणा. समर्थाने पूर्ण केली इच्छा अशी, खरोखर इच्छा होती की
पण मला तिच्या होती ताईने पर्स आणली. आणि तुम्ही कशा अशाच बॅगा घेतात ना, बारक्या बारक्या.
हा कुठे कार्यक्रमला जायला वगैरे छान आहे.
आजी
प्रतीकला काय आणलं?
टोपी,
आजी
हा
ऑल टाइम
आजी धुतक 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 धुतक.
वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे
मागे सांभाळू.
वासुदेव नाही, सांता क्लॉज.
वासुदेव आला, हरे Ram नाम राम नाम बोला.
Santa Claus.
आजी सांता क्लॉज आला.
सांता क्लॉस आहे.
तिचंच घेत आहे ना?
टाटा.
हे कुचूक, हे कुचूक,
हे बघ, हे बघ, हे बघ प्रज्ञा,
हे कुचूक,
गुदी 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 गु.
हे कुचूक, हे
कोणाकडे बघ?
कोणाकडे बघू?
कुचूक.
हा बघा केक आलेला आहे मंडळी, किती मस्त केक आहे. हाफ केक, अर्धाच केक. हाय शोरू, कसं वाटतंय तुला आज?
बाबांना सांग कुठला गिफ्ट हवाय. बाबांना सांग, बाबांना गिफ्ट दे, दे गिफ्ट दे, याच्यातलं गिफ्ट दे तुझ्यातलं.
दे गिफ्ट दे मला. काय आणलंय माझ्यासाठी? दे लवकर, दे
याच्यामध्ये आई ठेवलेत मी
हा
दे गिफ्ट दे, दे मला.
गिफ्ट ठेवलेत त्याच्यात.
याच्यातलं गिफ्ट दे, गिफ्ट दे.
चाची मी त्याच्या गिफ्ट ठेवले
हा, मग तेच सांगते, बाबांनी गिफ्ट दे त्याच्यातला.
दे गिफ्ट मला.
दे बाबांनी गिफ्ट दे तर.
दे.
पक्का दाढी वाला बुडवा झोला लेके आवे ना ना माझ्या बच्चा.
चला एक फोटो फोटो चला या.
दोघं जण तिकडे.
आणि आज चमत्कार झालाय मंडळी, प्रतीक पार्टी देतोय पाणीपुरीची. कल्याणी, कल्याणी, सूर्य सूर्य कुठून मावळला बघ आज.
स्वस्त मध्ये.
आज पार्टी देतोय शेठ.
कार चालू कुठे?
ताई
हो, शाकाहारी एवढं स्वस्त मध्ये पटवले.
स्वस्तामध्ये. हा ते आहेच.
हा, त्याच्या सोबत अजून काय चालेल?
सो
हा, थंड पण
थंड गरम.
हा इकडून गरीब प्रतीक कोल्ड्रिंक पण चालेल.
चालेल रे.
तू बनवलंय तू?
अच्छा हे होतं का त्या पॅकेटमध्ये?
हे बघ.
गिफ्ट बनवले
मी
मग काय काय
दीदीने.
बनवले,
बनवलंय बघ.
तू बनवले सोनू? खूप छान.
फक्त बॉल मी नाही बनवले.
अच्छा, म्हणून बॉल पाहिजे होता तुला.
हा त्यासाठीच.
तुझं काय चाललंय?
ए सिस्टर.
ना गुदी गुदी हा जवार आणि लांब जवार म्हणजे गुदी गुदी.
हा हा.
1 2 3 स्टार्ट. गुदी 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 आ आ गुदी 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 व गुदी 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 आ गुदी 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 व गुदी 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 व.
हो.
बस तेवढंच हसणं.
आणि दुसरं कसं होईल? दुसरं कसं?
दुसरं कसं?
ए छप्पा.
<laughs>
परत परत एकदा एकदा एकदा. दीदी ये.
दीदी आहे.
ए छप्पा.
<laughs> कोण आलं?
कोण आहे?
कोण आलं?
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
लागेल तिला.
कोण आलं?
माझं चोरूला किती गोंडून दिसतंय ना.
हा, एवढं खुश बघ.
किती मम्मा सांग गिफ्ट आहे, मम्मा गिफ्ट आहे. पैसा दे, पैसा. एलो, एलो, पैसा ले लो, पैसा. ठीक आहे, मला गिफ्ट. Thank you. वा सोनू, किती मस्त गिफ्ट दिलंय. वा वा, मस्त रे.
झाली आहे.
तिला असं फील होतंय की मी सांता क्लॉस आहे.
हा, पर्स पण सोडत नाही बघा.
काय ना सोनू?
तिला सांता म्हणजे काय ते पण माहिती नसेल.
वा वा, किती छान केलंय.
कशी कशी वाटते कशी
म्हणजे गोंडस किती मस्त दिसतंय. किती छान दिसतोय तू.
हा? बघ कशी ओळखते.
मस्त दिसतोय, मस्त दिसतोय तू.
तिला बरोबर ओळखते.
अयो, तू पण किती छान दिसते.
बघ.
वा वा वा. मुकुट माझ्या.
मी एल्फ आहे.
काय घेऊ घेऊ मामा शाम ठेवते, शाम ठेवते.
मी सेंटा, मी एल्फ.
प्रभातच्या मूवीज मध्येच फक्त बघितलेलं ना ते. ते कुठे
काय?
ते देवासारखं उभं आहे ना मंदिरात,
मंदिर मंदिर मोठं बाटू
बाटू केव्स, बाटू केव्स मला.
ते प्रभातची मूवी आहे ना कुठलं तरी एक साऊथचं,
हा हा,
हा हा, प्रभासच्या मूवी मध्ये.
त्याच्यामध्ये ते दाखवलेलं आहे ना.
हा हा.
प्रभाच्या मूवीमध्ये रे, बरोबर.
गिफ्ट एक नंबर. आणि माझी खरोखर इच्छा होती, मी सांगितलं नव्हतं पण समर्थाने पूर्ण केली.
काय? हा, नाही सांगितलेले. समर्थ पूर्ण करतात
पूर्ण करतातच.
ती सांगते मला सुद्धा असं वाटत होतं रंजिताने माझ्यासाठी
मग.
हा, एक इच्छा होती माझी
बॅगच आणावी.
आणि ही पर्स मला खूप आवडलेली, विचार रोहनला, मला किती छान वाटते रे ही पर्स, मस्त वाटते ना, की मी घेऊ का?
आणि मॅचिंग झाली. खूप सुंदर, मला खूप आवडली,
आणि मस्त वाटते ताईंना.
आवडली मला.
आणि अशी मी मोठी बिटी नाही आणली, मी छोटीशी, म्हणजे कुठे जायचं असलं का फोन वगैरे ठेवण्याचं
नाही, बरं आहे ना, कुठे जायला छोटस पार्टी वेअर
रेझरची पण आहे.
हा.
आणि ते मागचं गिफ्ट पण कामाला आलं त्यांना, मोदक.
मग मनापासून काय दिलं तर समोरच्याला नक्कीच
खूप आहे, उपयोगी पडलाय.
काय सांगते
आवडतं.
ताई,
माहितीये का?
आता ते गिफ्ट दिलंय ना, तेव्हापासून ऑर्डर चालूच आहे कंटिन्यू
ताई, हा.
आवडून चालू आहे.
क्या बात है, जय सद्गुरू. खूप छान, उत्तम उत्तम.
मोदकची ऑर्डर कंटिन्यू चालू आहे.
क्या बात है, कायम चालू राहील.
अशीच कायमच्या चालू राहतील.
लंडन पर्यंत गेले.
लंडन मलेशिया पर्यंत.
लंडनला मोदक गेले.
हा, मलेशियात आहे.
मलेशिया बाजूलाच आहे, लंडन पर्यंत गेले मोदक त्यांचे.
गेले गेले.
त्या भांड्यात बनवलेले.
त्या भांड्यातच बनवून दिलेले.
हा ना, अरे वा,
हो. आणि व्यवस्थित मला कसं धावपळ करावी लागत नाही. पहिले टोपात हे करायची, छोटं भांडं. आता हे कसं व्यवस्थित त्याच्यात 8, 9, 10 असे व्यवस्थित राहतात आणि छान होतात सुटसुटीत.
अरे वा, मस्त मस्त, खूप छान, सुटसुटीत.
मला पाहिजे तसे असं.
Tick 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 tick.
असे असे असे.
आहा, ओहो.
जिंगल बेलवा चालू आहे.
तू नीट दाखव ना, तू नीट दाखव ना.
आवेला.
मम्मा पण असते बघ, मम्मा पण.
नाच ओवी. हा. ओवी.
वा वा.
त्याला तू पण ना पप्पा लागते, तू पण लागलं.
बघ, आत्या पण नाचते, आत्या पण नाचते.
बाबा हातात का? बाबा हातात का?
जिंगल बेल वा वेला. चला चला केक कापूया.
खुश झाले आता पण खुश झाली बघतो काहीतरी नाचतायत सगळे.
चला केक कापूया. चला चला केक कापायची वेळ झालेली आहे. आणि केक बघा किती सुंदर आहे. प्रथा अर्धा 6 महिने म्हणून अर्धा केक बघितला का रंजिता?
मस्त केक, छान केक
केक तर बघ, प्रतीकची चॉईस आहे.
म्हणजे एक दोन असं दिले ना.
कापायचा बाबू.
चला केक कापूया आता.
ठीक आहे. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday dear Pratha, happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. एकदा पळ, एकदा पळ. Jingle बेलवा, jingle बेलवा, jingle बेलवा वाजेला.
मम्मा
गाडी वाला झोला लेके आवे.
Avinash.
किती मस्त असते.
बघ ना.
चालेल चालेल.
वा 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 वा, छान.
क्या बात, क्या बात.
कापून झाला.
चला खा सर्वांनी केक थोडा थोडा.
Happy birthday.
Happy
birthday Sonu.
बस बस बस.
आईला तर गोड आवडत नाही, पोरीला तरी आवडावा.
आज आम्ही आमच्या सोनूला थोडंसं अन्नप्राशन केलेलं आहे. म्हणजे आजपासून तिचं बाहेरचं खाणं सुरू, बाहेरचं म्हणजे आपण वेगवेगळ्या खिमटी वगैरे द्यायला तिला सुरुवात करायची आहे. डाळीचं पाणी, फळांचं पाणी, गाजर,
आणि सुरुवात कशापासून झाली आज? गाजराचा ज्यूस, गाजराचं पाणी.
ज्यूस.
6 महिने झाले. 6 महिने फक्त आईचं दूध.
बघा, पोरगी
आता रोज वेगवेगळं.
मग याला म्हणतात बघा कामसू पोरगी.
कामसू पोरी.
प्रतीक, पार्टी कसली आहे? जा लवकर.
अरे पार्टी सव्वा महिने पाणीपुरी.
जा सुनील. काय आणलंय तुम्ही? चलो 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 चलो.
संपवले.
आणि प्रतीकने सगळं आणलेलं आहे, पार्टीची तयारी झालेली आहे. अरे वा, पहिली पूजा ताई, तुमचं काय? पाणीपुरी नाही, शेवपुरी.
मी दोन संपवले.
हा, शेवपुरी, पाणीपुरी, बघा सगळी तयारी झालेली आहे. केक सुद्धा आहे. हा, आणि आमची पार्टी सुरू झाली आहे मंडळी. पाणीपुरी पार्टी, जोरदार पार्टी. चलो पाणीपुरी पाणीपुरी. केक सुद्धा आहे.
भरून द्या.
आणि शेवपुरी टेस्ट करूया. नरम झाली.
नरम झाली.
नरम झाली.
तू आहे ना पडतो तू?
तू तुझा खा, तुला भूक लागली असेल. सेम.
मला देऊ का तू?
थोडा जीव येईल त्याच्यामध्ये, एकदम नरम पडलाय ना.
ते हे आहेत गोल पुऱ्या म्हणून.
असं वाटतंय कुठे लग्न भुके जाऊन झालं.
हम्म.
बाबा,
हम्म.
आता आपण झालं तर
हम्म.
रात्री जेव्हा मी पाणीपुरी खाल्लेली म्हणजे दात तुटला, परत तुटला तर?
मस्त तुटू दे. सुनील, तू पाणीपुरी खातोस पण घरी जाऊन जेवायला लागेल का नाही? नाहीतर मग उद्या डबा नाही मिळणार. <laughs> आई भडकेल त्याला नाही जेवला तर. आणि कल्याणीचं जेवण झालेलं आहे, त्याच्यामुळे कल्याणी नाही झोपवते प्रथाला.
एक्स्ट्रा पाणी.
आणि कल्याणीला
झोपू दे पण प्रथाला.
कल्याणीला इंटरेस्ट पण नाही ना प्रतीक हे सगळं खाण्यात, चाटमध्ये?
तुला मग सांगते पिझ्झा.
फ्रँकी आणि पिझ्झा.
बाकी काय नाही.
WEL.
Chocolate एक गोड डेझर्ट मध्ये होतो का?
पाणी बघा, बघा, बघा.
काय आणलं रे?
मला ट्राय करायचं ते घरी.
आमरस.
मी बाहेरच्या सांगितलं कधी.
ही बर्थडेची पार्टी कशी वाटली प्रतीक? आई?
हे माझ्या हातातच.
मस्त.
आज चकोलीच्या आजी आजोबांना आठवण येत असेल ना?
हो ना.
बर्थडेला दर महिन्याला तिकडे असायची ना?
एक झाला ना आपल्याकडे.
अच्छा, हा दुसरा का?
हा. दिवाळीत होता ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी गेला.
बरोबर.
हा, मी धाव धाव करत होतो.
त्यामुळे सगळे बिझी होते.
एका बाजूला पूजा, एका बाजूला लक्ष्मीपूजन.
किती चांगली
नाही, एका बाजूला बर्थडे, एका बाजूला पूजा.
प्रतीकने 50 खाल्या होता एकदा. प्रतीक 60 पुऱ्या खाल्या होता.
चॅलेंज घेतलेलं तेव्हा.
आता आधी पण खाल्ल्या.
ताई.
हा बस.
आता ह्या 6 वरून आता 24 झाले.
ठेवून द्या.
हा घे ताई.
दादा चल 25 झाले.
मम्मा, तू
हा
आता 25 झाले.
वाला मला दे, तू वाला दे.
हा ना फ्लॉवर बेटा.
25 झाला आज.
आता 25 झाले.
प्रतीक, हे प्रतीक, किती 5 प्लेट झाल्या असतील का?
ही चौथी प्लेट आहे.
चौथी प्लेट.
सुनील खा ना थोडासा केक. मग मम्मीला घेऊन जा.
केक तर खा. अरे आई काय नाही बोलणार, खा. आईला आवडतो का केक? आई खाते का? मग घेऊन जा डब्यामध्ये,
हे घे ना. काय हा कुठे धर ना, उचल उचल. एवढूसा घेतला काय.
आईसाठी घेऊन जा डब्यामध्ये केक.
हा हा आठवणीने मी देते तुला आठवणी.
मस्त केक आहे.
चांगला आहे.
आज 12 तारखेला शाकाहारी दिवस आला म्हणून शाकाहारी, ओके.
हो ना. हा
पुढच्या 12 तारखेला नॉनव्हेज दिवस असेल तर संपेल तुमचा, ठीक आहे.
हो, तो काय मला मार्गशीर्ष संपेल.
तर 7व्या महिन्याच्या बर्थडेला 7 नॉनव्हेज पदार्थ आणले पाहिजेत.
हा
7 starter, chicken
हा
चालेल, starter
chilli, chicken Manchurian, chicken lollipop जे असेल ते 7 पदार्थ शेट करून घ्यायचे, ठीक आहे.
चालेल, मंजूर.
हा शेट असं पार्टी देत नाही, गाडी घेतली, सगळं घेतलं, अजूनपर्यंत पार्टी नाही, मला नाही दिली, तुला काय, जाऊ दे.
मंजूर का?
हा
या निमित्ताने सगळ्यांना पार्टी.
प्रतीक
काय शेठ तुम्ही असं करता, पार्टी दिली पाहिजे ना.
सातच देऊ.
देव करो शाकाहारी वाले हो.
नको
शाकाहारी नको, परत तू पाणीपुरी घेऊन येशील.
नको नको, मग आपण 7 वेगवेगळ्या डिश बनवूया.
ना आता फ्रँकी खाऊ, फ्रँकी.
ऐक, 7व्या बड्डेला 7, 8व्या बड्डेला 8, प्रत्येक बड्डेला तेवढे.
मग 9व्या बर्थडेला 9, 10व्या बर्थडेला 10.
आता उद्या का हो?
शेठ ऐकणारच नाही अजिबात.
नाही, ऐकेल ऐकेल.
मला पण हा माझ्या आठव्या बर्थडेला पाहिजे.
तुझा बड्डे नाही ग, तिचा महिन्याचा बड्डे आहे. तुझा बड्डेला तर होईल ना.
माझ्या बर्थडेला
5 वर्षापर्यंत महिन्याचा बर्थडे केलाय.
तर काय?
दर महिन्याला केक कापायला तो 5 वर्ष पहिली
दर महिन्याला केक 5 वर्ष.
मी नेते दे. अगं मी मी मी
नाही, ती खूप आता संसारी झाली एकदम.
घे जा मग.
हा, सगळी कामं करते ती आता, मोठी झाली ना.
बरं ना, पोरगी हुशार झाली.
दीदी झाल्यापासून ती खूप हुशार झाली. तर आज शेठची परीक्षा आहे. शेठ म्हणतोय इतकं महागाचं सगळं आणलं, मी एक पण वस्तू नाही, एक पण पदार्थ नाही ठेवणार बाकी, वेस्ट नाही करणार, सगळं खाईल.
वेस्ट नाही करणार.
ए, खाणार ना सगळं?
I will try.
I will try.
I will try.
सगळं संपेल तो,
I will try my best.
पण मी काय म्हणते, जर नॉनव्हेज असतं तर काय राहिलं असतं
काहीच नसतं राहिलं, काहीच नाही
ना.
पहिले वांगा होता खायला.
मग सुनील घरी नसता गेला जेवायला, हे खरी गोष्ट आहे.
नसता गेला तो.
पुढच्या 12 तारखेला कुठला वार आहे?
Yes, Friday.
Friday.
2 kilo biryani आहे सोडले सगळ्यांना.
रविवार येतो.
बिर्याणी
ये
नाही रविवार
वाला
आईने दुसरा
नाही नाही
आज मंगळवार आहे.
नाही.
अगं जानेवारीचं कॅलेंडर आहे का तुझ्याकडे?
अरे हो,
तू या वर्षीचं कॅलेंडर बघून आलीस.
हे काय मोबाईलवर आहे.
ए तर फिक्स आहे, पुढच्या महिन्यात प्रतीक 8 स्टार्टर देईल. 8 8
मी बोलली ना फ्रायडे, बुधवार किंवा फ्रायडे.
हा तो 7 7.
7 स्टार्टर. चल एक माफ तुला.
7
7 वेगळी स्टार्टर, 7मध्ये 6 स्टार्टर आणि 1 बिर्याणी, असे 7 प्रकार.
ओके.
ठीक आहे.
म्हणजे दोन ना.
हा हा, शेटला घाम निघाला असेल बाई, घाम निघाला का बघ.
आपली टीम आहे मकर संक्रांती.
हा
मकर संक्रांती आपण नॉनव्हेज खाते कोण?
काय नाही, पण दिवशी थोडी आहे, 14 तारखेला आहे.
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही.
चिकट्या शेठ, चिकट नवरा, शेठ चिकट नवरा.
मग आम्ही बनवू लाडू.
बघ ना, ऐका ना ओ ताई, त्यांनी आणलंय म्हणून बघा ना, काय सोडत नाहीये, सगळं साफ करतो.
हे बघा, तिळाचे लाडू बनवू आम्ही.
हा नाही तेव्हा बघ ना, काय खात नाही बघ, सगळं साफ.
मग किती राहिले पुरे शिल्लक? 4.
हे आहे तेवढं.
खाईल ना तो, <laughs> बोललाय ना, I will try. <laughs> संपला, कुछ बचा? हे बाबा प्रतीक, तू कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट कर ना खाण्याच्या, नक्की जिंकशील.
ऑर्डर घेतात का
बोलते ना.
पोरीचा बर्थडे आहे बघ, तरी आज फुल ताव मारला.
प्रिया, माझं पोट बघा.
पैसे वसूल झाले काय?
<laughs> चला तर मंडळी, छकुलीचा म्हणजे प्रथाचा 6वा बर्थडे तुम्हाला आवडला असेल तर कमेंट लाईक करा फटाफट, आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फूडी रंजितावर.
17 डिसेंबरची तयारी चालू आहे मंडळी,
डिस्कशन चालू आहे,
डिस्कशन चालू आहे, तयारी चालू आहे. अजूनपर्यंत रजिस्ट्रेशन केलं नसेल तर करा आणि तयारीला लागा. 17 डिसेंबरला आपण सगळेजण भेटतोय.
नंबर डिस्क्रिप्शन मध्ये आहे,
आई, मी सगळेजण आहेत, सगळेजण धमाल करूया, मज्जा मस्ती भरपूर.
नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिला आहे. आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. Till then bye bye.
Bye.